तोंडात जर बघितलात एकदम सारखा जोड आहे नंबर 1मध्ये. हे पाहू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठीमागं जे बैल बघतात ना, हे बैल विक्री आहेत आणि ह्याची किंमत, ह्याची खासियत, मारण्याची ह्याची कशी गॅरंटी, कामाची गॅरंटी कशी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर हे पाहू शकता जोड कशी नंबर 1 खतरनाक जोड आहे मित्रांनो, लाल कंधारी जोड आहे. तर देवा, याची कामाची गॅरंटी कशी आहे?
कामात चांगली कामाला आहेत त्याला.
मारण्याचं ह्याचं फुल गॅरंटीचे बैल आहेत ना देवा हे.
मारण्याचं काही नाही.
हे पाहू शकता बैल देवा मित्रांनो, कसे बैल आहेत, नंबर 1 बैल आहेत मित्रांनो. हे बघा मागून पुढून पुढे शेपूट मोडलेलं नाही, काही नाही आहे, एकदम गरीब बैल आहेत बघा. देवा थोडी वडा बरं पायामध्ये बघू द्या, वडा वडा. हे पाहू शकता मित्रांनो कसे पाय आहेत ह्याच्यात बैल, नंबर 1 बैल आहेत बघा. आणि कुठल्याही बी कामाला हाना, उभाट्या हाना, कसे बी हाना, मारण्याची ह्याची फुल गॅरंटी आहे. हे पाहू शकता हे कसा आहे नंबर 1 बैल हे पण आहे आणि त्याची पण खासियत दाखवतो. हे बघा तोंडात जर बघितलात एकदम सारखा जोड आहे नंबर 1मध्ये. हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. देवा काय सांगता किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. तर मित्रांनो किंमत 1.5 लाख रुपये सांगितली आहे. दाताला कसे द्यावा हे?
दाताला चौशे झाले.
चौशे झालेले आहेत मित्रांनो, अजून काही जुळले नाहीत, चौशे गोर येतं बघा. हे पाहू शकता तुम्ही. देवा थोडं पुढं वाढा बरं अजून. हे बघा पुढच्या पायामध्ये ह्याच्यामध्ये बघा एकदा. नंबर 1 बैल आहेत मित्रांनो, कुठला डाग नाही, काही नाही, बट्टा नाही, काही नाही. फुल गॅरंटी राहील कामाची, मारण्याची, ह्याची, तसं कुठलं लबाडी होणार नाही, काही नाही. तर मित्रांनो हे बैल तुम्हाला भेटतील बघा, जिल्हा बीड, तालुका परळी, गाव पिंपरी बुद्रुक. हे असे बैल आहेत मित्रांनो. जर कुणाला जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, मी कमेंटमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देतो. आणि अजून एक खासियत म्हणलं ठेवा का, हे शेपूट बघा, हे शेपटाला कुठलाही बटा नाही ह्याच्या बैलाच्या पायामध्ये सगळे टाकाटक येतं, कुठलाही बटा नाही मित्रांनो. आणि तोंडवाळ्यामध्ये ह्याच्यामध्ये कामाला हाणून घ्यायचे, कामाला हाणून न द्यावा सगळे. हां पाहू शकता तुम्ही कसे नंबर 1 बैल आहेत मित्रांनो. मारण्याची फुल गॅरंटी राहील. बायाला लेकराला कुठलीही इजा पोहोचणार नाही ह्या बैलापासून, मारलं तरी वापस, बसले तरी वापस. हे पाहू शकता कशी जोड आहे नंबर 1. फक्त 1.5 लाख रुपये सांगतात ते, त्याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त होतील. मोबाईल नंबर कमेंटमध्ये देतो, फक्त कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. पाहू शकता कशी जोड आहे नंबर 1मध्ये. हाणून म्हणलात हाणून घ्या इथून. तर द्यावा जाऊ द्या मग काय आता. हो बघू कुणी आलं तर टाकू देऊन, जमतंय ना? ही म्हैस द्यायची काही?
जमलं नाही आता. लई तोंड झालं आता.